शेतकरी नेते Ravikant Tupkar यांनी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे अ, शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि त्यातलेच काही शेतकरी मुंबई येथे गेले होते आणि त्यांची बैठक बोलावण्यात आली होती. अ, नक्कीच त्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. अ, जे शेतकरी नेते गजानन चावरके आहेत, आपण त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. अ, दादा, राज्याचे मुख्यमंत्री अ, जे अजित पवार यांनी आपल्याशी जे आंदोलन सुरू होतं या संदर्भात बोलवलं होतं, काय आश्वासन देण्यात आलं, काय सांगितलं, तुमची काय चर्चा झाली तिथे?
हिंगोली जिल्ह्यासह महाराष्ट्रातील जे शेतकऱ्यांचे प्रश्न होते ते प्रश्न घेऊन Ravikant Tupkar आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ हे मंत्रालय मुंबई या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्यासोबत जी चर्चा झाली त्यामध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसांच्या भावाचा प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न असू द्या, हिंगोली जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये जे काही पावसानं आमच्या शेती पिकासहित आमच्या शेतीचे जे काही आमच्या शेतीतली जी काही माती होती तीही वाहून गेली, पिकही वाहून गेले. आज शेतकरी उद्ध्वस्त झाला, शेतकरी आत्महत्याच्या उंबरठ्यावर आहे, आज शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही ज्यावेळेस शेत त्या ठिकाणी गेलो त्यावेळेस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचे पांदन रस्ते असू द्या, ज्या बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नाहीत, सिबिलची आड घालतात, शेतकऱ्यांना वेठीस धरतात, या संदर्भात प्रश्न असू द्या आणि जे काही आज पीक विम्याच्या संदर्भात जे फसवे या ठिकाणी पंचनामे करतात त्याच्यावर शेतकऱ्यांच्या सह्या घेतात पण कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई टाकत नाहीत, अशा ज्या काही आणि याच्यामुळे जे शेतकरी वंचित राहतात या अशा अनेक प्रश्नावर चर्चा झाली त्यावेळेस. आणि महत्वाचं म्हणजे आज जे काही आमचं सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि ह्या गोष्टीमुळे आम्ही जे काही कर्जबाजारी झालो, सरकारनं आम्हाला कर्जमुक्त केलं पाहिजे, ह्या अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही मुंबई मंत्रालय या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी दोन तास चर्चा झाली. काही प्रश्नावर त्यांचे सकारात्मक आहेत, काही प्रश्नावर ते नकारात्मक दिसले. त्यामध्ये नकारात्मक जे पीक आमचं कर्जमाफी आहे त्या कर्जमाफीच्या प्रश्नावर अजितदादासह इतर मंत्रिमंडळ जे शेतकऱ्यांच्या बाजूला नकारात्मक दिसले, बाकीच्या चर्चे विषयावर चर्चा सकारात्मक झाली. बघू आता सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देतं का, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडतं का, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला नऊ हजार भाव देतं का, शेतकऱ्यांच्या कापसाला बारा हजार रुपये भाव देतं का, शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा देतं का, शेतकऱ्यांच्या ज्या काही बँका सिबिलच्या अटीसाठी शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नाहीत. आज आमची सोयाबीन सोंगायला आली पण काही शेतकऱ्यांना बँका पीक कर्ज देत नाहीयेत. मग आज हिंगोली जिल्ह्यामध्ये केवळ आणि केवळ बावन्न टक्के पीक कर्ज वाटप झालेलं आहे. मग यावर पालकमंत्री, राज्याचे जे काही महसूल मंत्री हे बोलतील का, शेतकऱ्यांना न्याय देतील का? जर ह्या बाजू जर सरकारने शेतकऱ्यांचा मान्य केला नाही तर येत्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्यांची त्या ठिकाणी अर्धनग्न दिंडी घेऊनही मंत्रालयावर जाणार आहोत. असे प्रश्न जर या सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि निवडणुकीच्या पहिले शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
नेमकीच आपण जे बैठकीत होता, बैठकीमध्ये आपण असा इशारा सुद्धा दिला की मंत्रालयाने अर्धनग्न आंदोलन करण्यात आहे.
तर काय पुढची भूमिका राहणार आहे? ज्या बैठकीमध्ये काय शा- आश्वासन देण्यात आलं तुम्हाला?
निश्चितच हे बघा, आंदोलन करणं हे आमचं काम आहे, शेतकऱ्यांच्या बाजूला बोलणं हे आमचं काम आहे. जसं भारताला दीडशे वर्ष इंग्रजाच्या विरोधात लढून भारताला स्वातंत्र्य मिळवायचं काम पडलं, तसंच आता या राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधात लढून शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी आम्हाला वारंवार आंदोलन करावं लागणार आहे. म्हणून आम्ही जे काही कालचं आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या नंतर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली, नकारात्मक चर्चा झाली. या चर्चेवर ह्यांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे, नसता आम्हाला अनेक याच्यानंतरही आंदोलन करावं लागेल. म्हणून आम्ही येताना सरकारला सांगितलं, जर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या बाजूने बोलले नाहीत तर आम्ही हजारो शेतकरी त्या ठिकाणी मुंबईला येऊ आणि अर्धनग्न आंदोलन करू. असेही तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे कपडे फाडले, तसेही शेतकऱ्यांचे कपडे फाडले, मग मरता हो क्या न करता. मग तुम्ही जर आमचे असेच कपडे फाडत असाल तर आम्ही आमचे कपडे काढून मंत्रालयावर येऊ आणि आमच्या व्यथा, आमच्या अडचणी तुमच्या समोर आणि महाराष्ट्रासमोर मांडू.
अ, नक्कीच Ravikant Tupkar यांनी जे चार दिवस अन्नत्याग आंदोलन केलं होतं त्याची कुठेतरी सरकारने दखल घेतली होती आणि या सर्व शेतकऱ्यांना शेतकरी नेते Ravikant Tupkar सोबत कुठेतरी मुंबईला बोलवण्यात आलं होतं. अ, राज्याचे उपमुख्यमंत्री अ, अजित पवार यांच्यासोबत चर्चा झाली आणि ने- नेमकं त्या चर्चामध्ये त्यांनी जे असं सांगितलं की शेतकऱ्याच्या जर मागण्या मा- मान्य न झाल्यास अ, मंत्रालयावर चक्क अ, अर्धनग्न आंदोलन करण्यात येऊ. अजून काय आपल्याला शेतकरी आहेत दादा माहित आहे काय सरकारकडून अपेक्षा आहे, काय सांगाल तुम्ही?
सरकारने जे पीक विमा कंपन्या आहेत त्यांचा बंदोबस्त करावा व शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा. व ज्यावेळेस महाविकास आघाडीने जसे दोन लाखापर्यंत कर्ज माफ केले तसे यावेळेस या सरकारने दोन लाखाच्या वर तीन लाखापर्यंत कर्ज शेतकऱ्या मुक्त म्हणजे सरसकट कर्ज माफी करावी ही आमची मागणी आहे.
अ, नक्कीच अजून काही आपल्यासोबत शेतकरी आहे. दादा, काय सरकारचं वाटते, सरकारचं कामकाज कसं आहे, काय वाटते, काय नेमका सरकारकडून अपेक्षा आहेत?
सोयाबीनला भाव नाही, पहिले सहा हजार भाव होता, त्या त्या हिशोबानं सहा हजाराच्या या काळामध्ये महागाई, शेतीला जास्त खर्च लागल्यामुळे जास्त सहा हजाराच्या वर भाव पाहिजे, परंतु या सरकारने चार हजाराच्या आत भाव ठेवला. मागचे महाविकास आघाडीचं जे सरकार होतं त्याने म्हणजे आधार लिंक असलेल्या शेतकरी त्याला दोन ते तीन लाख दोन लाखापर्यंत कर्ज माफ केलं. आता हे सरकार हा निर्णय का घेत नाही या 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 मतावर मात्र शेतकरी अति नाराज आहे.
अ, नक्कीच अ, मागचं जे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यामध्ये राज्याचे उप मुख्यमंत्री अ, uddhav thackeray यांनी शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंतची कर्जमाफी केली होती. आता हे शिंदे सरकार का अ, अशी शेतकऱ्याची कर्जमाफी करत नाही असं सुद्धा शेतकऱ्याच्या भावना व्यक्त आहे. अजून आपल्यासोबत शेतकरी आहेत.
अजून आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, काय शेतकऱ्याच्या भावना आहे? सरकार मालाला भाव देते नाही देते, कर्जमाफी आहे, अनेक प्रश्न शेतकऱ्याचे आहे. काय शिंदे सरकारकडून आपली अपेक्षा आहे तुम्हाला?
शिंदे सरकारची एवढी अपेक्षा
शिंदे सरकारकडून आपली अपेक्षा आहे तुम्हाला?
शिंदे सरकारची एवढी अपेक्षा आहे की काही देऊ शकत नाही तो. हो, त्यांना जसे की आता पाच वर्षे झाले हा सरकार आहे, जसं कर्जमाफी पहिली झालेली आहे, आता त्याच्यानंतर पाचवे वर्ष सतत हा दुष्काळ चालू आहे. इकडं केव्हा दुष्काळ, पाणी कमी, कुठं पाणी जास्त, अशा हिशोबाचे शेतकरी पाचही वर्ष झाले अडचणीत आहे. कधी विमा बरोबर नाही, कोणाला आहे कोणाला नाही. त्याच्यानंतर कर्जमाफी झालेली आहे, तशी आता या शेत या सरकारनं कर्जमाफी करायलाच पाहिजे. पाच वर्ष झाले सतत हा दुष्काळ चालू आहे मराठवाडा, हा जर माझं म्हणणं आहे.
नक्कीच मागील तीन ते चार वर्षापासून जे कधी अतिवृष्टी कधी ओला दुष्काळ यामध्ये शेतकऱ्याचं आर्थिक जीवन कोलमडलं आहे. शेतकरी आहे तर कर्जाच्या उंबरठ्यावर बसला आहे. त्यामुळेच हिंगोली जिल्ह्यात मागील एका वर्षात अडतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद सुद्धा आहे. अजून आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, काय परिस्थिती आहे? अतिवृष्टी झाली गेल्या अनेक वर्षापासून.
परिस्थिती एकच आहे हो की ज्याला बारा पोते सोयाबीन त्याला जास्त विमा भेटते आणि ज्याला ज्याला होतच नाही त्याला अजिबात भेटत नाही. याच्यासाठी हे दुर्लक्ष करतात.
नक्कीच अजून शेतकरी आहेत आपल्यासोबत. दादा, काय नुकसान आहे शेतकऱ्याची? मागच्या आठ दिवसापूर्वी हिंगोलीत अतिवृष्टी झाली, काय नुकसान झालं? सरकारकडून काही आश्वासन मिळालं का? नुकसान भरपाई मिळाली का?
अजून तर काहीच नाही, आतापर्यंत काहीच नाही. अहो, सोयाबीन सगळ्या पिवळ्या झाल्या राजा एवढ्या पाण्यानं. त्याच्यात रोही, वानर, डुकर, हरण एवढा बुगदा केला सोयाबीनचा. सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे की पुरेपूर कर्जमाफी देण्यात यावी, बस हीच सरकारकडून तीव्र इच्छा आमची.
नक्कीच अजून काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, आपण त्याच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय दादा, शेतकरी आहात तुम्ही, काय सरकारकडून अपेक्षा आहे तुमच्या, काय सांगाल?
शेतात जाण्यासाठी रस्ता आणि वन्य प्राण्यापासून संरक्षण आणि हमी भाव मालाला, बस आमची एवढी काय अपेक्षा असते शेतकऱ्याची? हा? वीज, रस्ता आणि हमी भाव मालाला असला झाला आम्हाला. हा? बाकी तुम्ही काही इकडे केलं ना आम्हाला काही घेणं नाही. फक्त आमच्या मालाले भाव, जाण्यासाठी रस्ता शेताले आणि वन्य प्राण्यापासून संरक्षण, एवढीच अपेक्षा आहे आमची.
नक्कीच शेतकऱ्यांना कुठेतरी जाण्यासाठी रस्ता आणि वन्यप्राण्यांचा बंदोबस्त अशी मागणी सुद्धा करत आहेत. अजून आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. दादा, काय सरकारकडून अपेक्षा आहे? मागे जे आठ दिवसात अतिवृष्टी झाली, नुकसान भरपाई झाली, मिळाली का? काय आश्वासन वगैरे काय मिळालं का?
सोयाबीन कमरेतले सोयली, पण त्याला शेंगा म्हणजे काहीच शेंगा नाही का, आणि इकून तिकून सोयाबीन आहे ते वाळून चालली. आता अजून आपण पिवळा रोग पडला आपण पाहू शकतो. याच्यामुळे आम्हाला पेरायला सहाशे रुपये, तुमच्या सोंगायला चार हजार रुपये द्या, आम्हाला काहीच पडलं नाही. आम्हाला हंड्रेड पॅन्ट सापडे घालायले गरीबाले. आम्ही काय करायचं? शेतकऱ्यांना काहीतरी आमच्यासाठी व्यवस्था लावा त्याची.
एक तर आमच्या कर्ज आहे, आम्हाला काहीच क- म्हणजे वेळ लागेल ना, काय करावं, आत्महत्या करायची पाहिजे आम्हाला. सरकारनं आम्हाला एवढंच करावं की आमच्या याची अं, सोयाबीनला भाव द्या, सोयाबीनला चार हजार रुपये भाव, व्यापाऱ्याकडे जा ते म्हणजे आम्ही काय करावं शेतकऱ्यासाठी अं, या बोला म्हणतात, सरकारला बोला, मुख्यमंत्री लोकांचे करोडो रुपये मा- माफ करते, लगे म- परराष्ट्रातले माफ करते आणि महाराष्ट्रातले काही करू शकत नाही. कशामुळे करू शकत नाही? कारण मतदान अं, महाराष्ट्रात देते का का पर अं, तिकडचे लोक येतात, मतदान सगळ्याकडून घेता आणि तुम्ही अं, त्याचे अं, आम्हाला ब- बजावणी करू शकत ना, का करत ना? हा लोकांचे याले पैसे त्याले पैसे, अं, तुम्ही मालाला भाव द्या आमच्या, आम्हाला तुमचं काहीच नको, आम्हाला तुम्हाला मालाला भाव द्या. हा सहा हजार रुपये मालाला भाव द्या सरसकट.
नक्कीच जे सरकार आहे जे कुठेतरी उद्योगपतीचं कर्ज माफ करत आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांचं कर्ज का माफ करत नाही, असं सुद्धा शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
तुम्हाला करा.
अं, आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे नक्कीच शेतकऱ्याला कर्जमाफी करतील आणि कुठेतरी जी अतिवृष्टी झाली त्यावर जी नुकसान भरपाई तात्काळ शेतकऱ्याला मिळेल अशीच आस शेतकरी राजा लावून बसला आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.